बेसनपुरीचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो बेसन, 1 किलो साखर, तळण्यासाठी तेल, 4-5 विलायची, 1 चुटकी नमक आणि 250 ग्रॅम इतकं ग्लासभर पाणी. तर आज डबल साखरेचे लाडू मी बनवणार आहे. तर चला पहिले पीठ मळून घेऊया. हे पीठ घरच्या डाळीचे म्हणजे डाळ दळून आणल्याचेच पाहिजे, दुकानच्या डाळीचे लाडू जमणार नाही. हे पीठ मी गिरणीतून डाळ दळून आणलेली आहे. तर दुकानचे पिठाचे लाडू डबल साखरेचे नाही जमत. तर चला मैत्रिणींनो, आज मी बेसनपुरीचे लाडू करत आहे. तर पीठ मळून घेऊया. पीठ घट्ट मळायचे. पीठ थोडेसे जाड असेल तर एकदम चांगले. चला तर आता आपण तेल गरम करून घेऊया. तोपर्यंत तेल पण तापतं आणि पुऱ्या पण होतात. पुऱ्या जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही.
याला लाट्यांना, ह्या पुऱ्यांना पीठ लावायचं नाही, तेल किंवा तूप लावूनच पुऱ्या लाटायच्या. आम्ही लहान होतो तेव्हा आई तव्यावर भाकरी भाजून लाडू बनवायची. तर आम्हाला म्हणायची, मुलांनो चुरू लागा, चुरू लागा. त्या भाकरी आम्हाला गरम गरम चुरू लागावं लागत होत्या. खूप चटके बसायचे आणि आम्हाला ते मी लाडू बनवले, तुम्हाला पण तेच दाखवते. इथं मला बाहेरून जास्त हवा येते म्हणून मला गॅस कमी जास्त करावा लागतो. तेल काही जास्त लागत नाही, तूप पण जास्त लागत नाही, पण आम्हाला ते गावरान तुपात तळलेले पदार्थ जास्त आवडत.
खूप आवडतं पण जास्त नाही, प्रमाणातच. चला तर आपण आता पाक बनवून घेऊया. पाक बनवण्यासाठी 1 ग्लास पाणी, 250 ग्रॅम पाणी आणि 1 किलो साखर. 1 किलो साखरेसाठी 250 ग्रॅम पाणी प्रमाणात आहे. पुन्हा पाक बनवून घेऊया. पाक बनवण्यासाठी 10 मिनिट तरी लागतील. खूप सोपा आहे, खूप सोपा. पाक घट्ट होत नाही आणि पातळही होत नाही, मस्त असा. साखर राहू नये म्हणून मस्त असं क्लिअर करायचं. लगेच लगेच बनतं. 15 मिनिटं तर लई खूप झाले. 10 मिनिटात पाक बनून जातो. 1 किलो तर साखर.
हे बघ, अर्धा किलो पुरीची इतका भुगा बनला. त्यावेळेस तर असं चुरा, नंतर चाळणीने चाळून काढा, नंतर परत वर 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 जे राहील त्याला परत खलबत्त्याने कुटा आणि नंतर परत त्याला परत चाळा असं. आणि गरम गरम हात तर असे नुसते लाल लाल. किती छान भुगा बनला. यामध्ये विलायची पावडर टाकून घ्यायची. तुम्हाला वाटलं तुम्ही जायफळ पण टाकू शकता, पण जायफळ आणि विलायची जर टाकली तर आपल्याला फ्लेवर कळत नाही, जायफळाचा फ्लेवर आहे की विलायचीचा फ्लेवर आहे, कारण जायफळाला जास्त सुगंध असतो. त्याच्यामुळे मी तर हेच टाकते. आणि कलर पहा किती छान आला, एकदम मस्त. ओरिजिनल कलर ठेवायचा असेल तर मग कलर टाकू नका, तुम्हाला टाकायचा तर तुम्ही टाकू शकता, काही अडचण नाही. हे बघा, मस्त असे हे झाले. पाक बनवायला अजिबात घाबरायचं नाही, काही होत नाही. फक्त त्याला असं ढवळत राहायचं, म्हणजे पाक पटकन, साखर पटकन विरघळते. अशी साखर दिसते बघा आपल्याला, बारीक एकदम खसखस सारखी साखर. तुम्हाला आवडतात का डबल साखरेचे लाडू? आम्हाला तर डबल साखरेचेच पहिल्यापासून आई डबल साखरेचेच लाडू करते, मी पण तशीच करते, सासूबाई पण डबल साखरेचेच लाडू बनवतात. आता साखर पूर्ण विरघळली, फक्त आता पाक घट्ट होईपर्यंत मस्त घट्ट झाला की जसे जसे लाडू शिळे होतील तसे तसे तुम्ही आवडीने खाता, कारण हे लाडू 15 दिवस बराबर टिकतील. 15 दिवस काही होत नाही. एकदम जेवढे दिवस होतील 15 दिवसाच्या आत तेवढे ते टेस्टी लागतात. एकदम मस्त लाडू लागतील. थोडंसं प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये पाक टाकून बघायचा, म्हणजे पाकाची गोळी जमेपर्यंत पाक असा बनवत राहायचा. गोळी जमतीये पण अजून थोडं जास्त घट्ट नाही जमली, एकदम थोडीशी घट्टच जमली पाहिजे, नाहीतर हे प्रमाण बी टाकलं तरी चालतं, पण थोडा वेळ लागतो बांधायला याला. आणि थोडीशी घट्ट गोळी जमली की एका तासात लाडू बांधायला येतात.
थोडं कणीदार पीठ असलं तर असा सुद्धा पाक चालतो, पण माझं पीठ कणीदार नव्हतं, थोडं बारीक होतं. कणीदार पीठ असलं पाहिजे. जितकं कणीदार मस्त पीठ असेल तितकं पाक मस्त शोषून घेतं. आणि बघा लगेच शोषून घेते डाळ.
गोळी जमतीये पण अजून थोडं
याला तर 1 ताससुद्धा लागणार नाही, कारण
जास्त घट्ट नाही जमली, एकदम थोडीशी घट्टच जमली पाहिजे, नाहीतर
जसं जसं थंड होईल तसं तसं लगेच शोषून आणि असं दगडासारखं होऊ नये.
हे प्रमाण बी टाकलं तरी चालतं, पण थोडंसं थोडा वेळ लागतो बांधायला याला. आणि थोडीशी घट्ट गोळी जमली की एका तासात लाडू बांधायला येतात.
हे मिश्रण पातळ झालं का हे हरकत नाही, ते जसं थंड होईल तसं भुगा शोषून घेईल पाकाला आणि आपले लाडू एकदम मस्त बनेल. थोडं कणीदार पीठ असलं तर असा सुद्धा पाक चालतो, पण माझं पीठ कणीदार नव्हतं, थोडं बारीक होतं. कणीदार पीठ असलं पाहिजे. जितकं कणीदार मस्त पीठ असेल तितकं पाक मस्त शोषून घेतं आणि
छानपैकी लाडू जमतात.
आता तुम्ही हे पाक बनवून काही पण काम करू शकता आणि 1-1.5 तासांनी लाडू बरोबर बांधायला येते.
याला साखर तर अजिबात नाही. आणि
हे बघा कशी साय धरली वरती, साय धरली, थंड झालं की लाडू लगेच बांधायला येतात.
गोळी आता जमली सुद्धा हातात मिळेल की
तर हे बघा मैत्रिणींनो, 1 किलो साखर आणि अर्धा किलो डाळीत किती लाडू बनले ते. तुम्हाला यातले कोणते लाडू आवडले, कोणती लाडूची डिझाईन आवडली, ही आवडली, ही आवडली,
काहीच नाही, फक्त पाक साखर विरघळली की कमी गॅसवर मस्त पाक होऊ द्यायचा, अजिबात घाबरायचं नाही.
ही 15 झाली आणि ही 16 झाली. आणि अशी दोन्ही मिळून 21 लाडू,
पाक पातळ होईल की काय होईल काही घाबरायचं नाही.
31 लाडू
मस्त असा पाक होऊ द्यायचा.
जमले.
आणि
तर कसे वाटले लाडू मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
2-3 वेळेस आपण गोळी.